रामकृष्ण हरी. स्वागत आहे आपलं Pratikshas Recipeमध्ये. आज आपण करणार आहोत सर्वांची आवडती अशी पावभाजी. बघा, आपण पावभाजी म्हटलं की प्रत्येकाला प्रश्न पडणार तो म्हणजे वजन वाढेल का, कारण पावभाजीमध्ये आपण बटाटा एवढ्या प्रमाणात घालतो त्यामुळे वजन वाढण्याची शक्यता जास्तच असते. परंतु आज आपण तितकीच टेस्टी पावभाजी करणार आहोत, परंतु त्यामध्ये बिलकुलही बटाटा घालणार नाही आहे. बटाटा नाही तर बटाट्या बटाट्याऐवजी आपण घालणार आहोत दुधी भोपळा. दुधी भोपळा हा बघा अगदी औषधी आहे आणि तो खाल्ल्यामुळे आपलं वजन देखील वाढणार नाही. त्यामुळे तुम्ही कितीही पावभाजी खा आणि वजनाची बिलकुलही काळजी करू नका. इथे बघा मी पावभाजीसाठी सर्व भाज्या या धुवून घेतलेल्या आहेत. इथे आपण दुधी भोपळा असा साल काढून घेतलेला आहे आणि त्याचे असे पीस करून घेणार आहोत. इथे मी गाजर कट करून घेतलेला आहे, फ्लावरही कट करून घेतलेला आहे. ही आपली सिमला मिरची आहे. सिमला मिरची बघा आपण एक सिमला मिरचीचे दोन भाग करून त्यामधल्या अशा बिया काढून घ्यायच्या आणि बारीक असे त्याचे तुकडे करून घ्यायचे. इथे बघा मी सिमला मिरची ही कट करून घेतलेली आहे. अगदी अर्धाच कांदा मी शिजण्यासाठी घालणार आहे. एक टोमॅटो आहे, एक साधारण तीनशे ग्रॅम मी दुधी भोपळा घेतलेला आहे. गाजर, फ्लावर, टोमॅटो आणि मटर. आता या कुकरमध्ये मी ह्या सर्व भाज्या घातलेल्या आहेत. इथे बघा मी बटाटा बिलकुलही वापरणार नाहीये. आता या भाज्यांमध्ये मी एक दोन ग्लास पाणी टाकणार आहे. या भाज्या आहेत, फळभाज्या आहेत, त्यामुळे याला जास्त पाण्याची गरज नसते. त्यामुळे मी त्यामध्ये दोन ग्लास पाणी ओतलेलं आहे. आणि एक हे भाज्या शिजल्यानंतर आपण याच्यातलं पाणी जे आहे ते ओतून न देता ते पावभाजीमध्येच वापर करणार आहोत. त्यामुळे मी अगदी जेवढं हवं आहे तेवढंच पाणी ओतलेलं आहे. आता मी कुकर गॅसवर ठेवलेला आहे. तोपर्यंत मी एका साईडला तयारी करत आहे आपल्या भाजीला फोडणी द्यायची. इथे बघा मी दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहेत आणि साधारण एक ते दीड कांदा मी कट करून घेत आहे. इथे बघा दो एक चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि जरासं अद्रक घालून मी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. इथे मी दोन कांदे कट करून घेतलेले होते, त्याची देखील पेस्ट करून घेतलेली आहे. आणि हा आपला टोमॅटो त्याची देखील पेस्ट करून घेतलेली आहे. हे बघा रेग्युलर भाजीमध्ये आपण जे घालतो तेच मी या देखील पावभाजीमध्ये घातलेलं आहे, परंतु यामध्ये मी फक्त बिलकुलही बटाट्याचा वापर करणार नाही आणि टेस्टमध्ये बिलकुलही फरक पडत नाही. अगदी बटाटा घालून जशी आपण पावभाजी करतो तितकीच टेस्टी आपली ही पावभाजी लागते. इथे बघा मी या सर्व भाज्या आपले एक दोन ते तीन कुकरच्या शिट्ट्या काढलेल्या आहेत. या सर्व आपल्या भाज्या छान शिजलेल्या आहेत.
आता हे मी एका ब्लेंडरच्या साहाय्याने ते व्यवस्थित असं बारीक करून घेते. हे बघा, जरासं ते गरम असलं ना तर या ब्लेंडरला फारसा काही फरक पडत नाही आहे, त्यामुळे मी हे गरम आहे तोपर्यंतच या ब्लेंडरने हे बारीक करून घेत आहे. बघा, व्यवस्थित असं हे मी बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, छान असं हे आपलं मिश्रण छान बारीक झालेलं आहे. आता आपण एक कढई घेणार आहे. कढईमध्ये मी तूप ओतलेलं आहे. तुम्ही बटर, तेल काहीही वापरू शकता, परंतु मी ही भाजी अगदी हेल्दी करणार आहे, त्यामुळे मी बटरचा वापर केलेलाच नाही आहे. इथे मी तूप घातलेलं आहे. आता हे आहे आपली अद्रक लसूण पेस्ट. हे बघा, व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. हे आता व्यवस्थित बऱ्यापैकी भाजल्यानंतर हे मी कांद्याची पेस्ट करून घेतलेली होती ते यामध्ये घातलेले आहे. हे बघा, आपला कांदा अद्रक लसूण व्यवस्थित असं व्यवस्थित हलवून मी भाजून घेते. हे पूर्ण जे आपण प्रोसेस करत असतो ते अगदी बारीक गॅसवर करायचे, जेणेकरून हे व्यवस्थित असं आपलं भाजलं जातं. यामध्ये मी हे घातलेले आहे आपल्या दोन टोमॅटोची पेस्ट करून घेतली होती मी, ती यामध्ये टाकून घेतलेली आहे. हे बघा, आता टोमॅटो घातल्यानंतर मी गॅसची फ्लेम हाय केलेली आहे, कारण टोमॅटोमध्ये जास्त पाणी असतं, त्यामुळे ते मोठ्या गॅसवर मी हाय फ्लेम करून भाजून घेतलं. त्यामध्ये मी टाकलेला आहे हा आपला पावभाजी मसाला. पावभाजी मसाला बघा असा जास्त तिखट नसतो, त्यामुळे त्यामध्ये थोडीशी आपण मिरची पावडर देखील घालतो. ज्यांना जास्त तिखट लागत नाही आहे त्यांनी फक्त पावभाजी घातली, पावभाजी मसाला घातला काही प्रॉब्लेम नसतो. हे बघा, मी ही मी जी घातलेली आहे लाल मिरची पावडर ही तिखट नाही आहे, ही मी कलर येण्यासाठी बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. हा आहे आपला धने पावडर आणि ही आपली हळद. हे आता मी व्यवस्थित असं भाजून घेते. हे बघा, मी सतत हलवत आहे जेणेकरून ते छान भाजलं जाईल. आता मी एक अर्धाभर मिनिट मिनिटासाठी हे झाकून ठेवते. अर्धा मिनिटानंतर मी हे झाकण काढून हे व्यवस्थित हलवून घेते.
तर हे व्यवस्थित भाजल्यानंतर मी यामध्ये जे आपण सर्व भाज्यांची पेस्ट ग्रेव्ही करून घेतलेली होती ती मी ओतून घेते यामध्ये. व्यवस्थित असं मी हे ओतून तो मसाला जो आपण भाजलेला आहे तो यामध्ये मिक्स होण्यासाठी हे तुम्ही हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, जेणेकरून हे त्याची मसाला हे या भाजीमध्ये पूर्णपणे मिक्स होईल. हे बघा, आपल्या भाजीला छान असा कलर देखील आलेला आहे. आता मी यामध्ये घालत आहे मीठ. मीठ हे बघा तुम्ही चवीप्रमाणे घालू शकता, कमी जास्त. इथे बघा मी बिलकुल बटाट्याचा वापर केलेला नाही आहे, तरी देखील आपलं आपण जसे बटाटा घालून जशी पावभाजी करतो तशा प्रकारचाच या भाजीला थिकनेस आलेला आहे आणि त्या तेवढीच टेस्टी देखील ही पावभाजी आपली होते आणि कितीही खा वजन बिलकुलही वाढणार नाही आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा आणि शक्य असेल तेवढी शेअर करा. बघा आपल्या आमच्या पावभाजी म्हटलं की असा चालू असतंय मुलांचा. यामध्ये मी थोडासा गूळ घातलेला आहे. तुम्हाला गूळ आवडत नसेल, नाही घातला काय प्रॉब्लेम नाही आहे, परंतु मी थोडासा पावभाजीमध्ये गूळ देखील घालते, कारण तिखटामध्ये थोडासा गूळ टाकलं ना अजून त्याची टेस्ट वाढते. बघा ही आपली पावभाजी पावभाजी तयार झालेली आहे. तुम्ही वरून बटर घालता, परंतु मी बटरचा शक्य तेवढा वापर कमी करते, मी तूप वापरते. मी वरून हे तूप टाकलेलं आहे. आता ही पावभाजी मी साईडला ठेवते, अशा प्रकारे झाकून ठेवलेले आहे, जेणेकरून त्याच्यावरती तूप जे टाकलेलं आहे ते देखील हे वाफेनं मेल्ट होईल. आता हे आपले भाजीसोबत खाण्यासाठी पाव तयार करत आहे मी. मग असे एका पावचे मी मधून असे व्यवस्थित दोन भाग करून घेतलेले आहेत. चाकूने व्यवस्थित कट केले ना त्याचे व्यवस्थित असे दोन भाग होतात. इथे आपला तवा देखील मी गरम करायला ठेवलेला होता. हा तवा बघा माझा जो आपण भाजी भाकरीसाठी वापरतो तोच तवा आहे. त्यामध्ये मी तूप टाकलेलं आहे, बटर टाकलेलं नाही आहे.
त्याच्यावरती मी थोडीशी चटणी आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे पाव मी व्यवस्थित असे भाजून घेते. बघा, हे पाव आपले व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत मी. असे दोन्हीही साईडनं व्यवस्थित भाजले म्हणजे त्याची छान अशी चव लागते. थोडंसं मी वरून तूप लावते. बघा, असं तूप वगैरे घातलं म्हणजे पावभाजी कितीही मुलांनी खाऊ दे नाहीतर आपण खाऊ दे, ही हेल्दीच राहते. त्यामुळे तुम्ही देखील अशा प्रकारची घरी नक्की पावभाजी करून बघा. बटाटा बिलकुलही त्यात वापरू नका. अगदी बटाटा जसा घालून बटाटा घालून जशी आपण पावभाजी करतो त्याच तेवढीच टेस्टी आपल्याला पावभाजी ही देखील लागते. बघा, अशा प्रकारे मी हे ताट रेडी केलेलं आहे. कांदा, कोथिंबीर आणि लिंबू देखील ठेवलेला आहे. बघा, नक्की ही पावभाजी तुम्ही घरी ट्राय करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.